बऱ्याच जणांना शेपूची भाजी आवडत नाही, परंतु या पद्धतीने रश्श्याची शेपू जर बनवली तर न आवडणारे देखील आवडीने खातील. एकदम भन्नाट चवीची ही शेपूची भाजी तयार होते आणि आपण सुकी न बनवता आज रशाची बनवणार आहोत, त्यामुळे बाजरीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागते. नक्की बनवून बघा या पद्धतीने. जर शेपू आवडत नसेल तर या पद्धतीने एकदा बनवून बघा आणि मग बघा सगळेच आवडीने खातील. चुरून तर बाजरीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागते मस्त कुस्करून. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी एक गड्डी घेतलेली आहे शेपूची, एकदम फ्रेश शेपू आहे. आता हिला आपल्याला निवडून घ्यायचं आहे आणि स्वच्छ करून नंतर कट करून घ्यायचा आहे, म्हणजे शेपू छान अशी चिरून घ्यायची आहे. शेपूची भाजी निवडताना व्यवस्थित निवडायची आहे, कारण यामध्ये खूप गवत किंवा असं कुजलेला जो भाजीपाला असतो अगोदरचा तो असतो, त्यामुळे व्यवस्थित अशी निवडून घ्यायची किंवा पिवळे पानं वगैरे जे असतात ते सगळे काढून टाकायचे आहेत. एक एक काडी करून आपल्याला सगळे निवडून घ्यायचे आहे. देठाचा भाग काढून टाकायचा आणि कोवळी जर असेल तर एकदम उत्तम भाजी लागते. कोवळी असेल तर शक्यतो कोवळीच घ्या. तर बघू शकता मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, निवडून घेतली आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. बघू शकता अशा प्रकारे आता आपल्याला एकदम बारीक कट करून घ्यायचं आहे. तर शेपू चिरताने मध्यभागी एकदम चिरून घ्यायचं आहे चाकूच्या सहाय्याने, किंवा मग तुम्ही विळीने जर चिरत असाल तर अशा प्रकारे चिरून घ्यायची, म्हणजे एकदम बारीक होते. तर बघू शकता त्यानंतर दोन्ही भाग अशा प्रकारे एकसारखेच धरायचे आहेत आणि अशा प्रकारे शेपू कट करून घ्यायचा आहे. एकदम सोपी आहे शेपूची भाजी बनवणं, एकदम कोवळी भाजी आहे, एकदम जास्त क निब्बरसुद्धा नाही, तर कोवळीच घ्यायची शक्यतो, बारीक जुडी किंवा छोटी जर जुडी असेल तर छान भाजी तयार होते. ही नक्की बनवून बघा तुम्ही सुद्धा, खूपच मस्त आणि चविष्ट लागते. बाजरीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागते, कुस्करून तर खूपच छान लागते. तर बघू शकता सगळ्या भाजी मी अशा प्रकारे चिरून घेतलेली आहे एकदम बारीकमध्ये. आता आपल्याला हिला फोडणीला टाकायचं आहे. फोडणीसुद्धा आपल्याला एकदम साध्या पद्धतीने करायची आहे, एकदम गावरान पद्धतीने आपण ही भाजी बनवतोय. तर गॅसवरती कढाई ठेवून घेतली. आता यामध्ये दोन ते तीन चमचे इथे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल इथे तुम्ही कमी जास्त करू शकता. बघू शकता दोन ते तीन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये लगेचच आपल्याला भाजी टाकून घ्यायची आहे. फोडणीमध्ये मी जिरे मोहरी काही टाकलेलं नाही, एकदम सोप्या पद्धतीने भाजी बनवतोय आपण. तर आता छान अशी भाजी यामध्ये टाकून घ्यायची आणि कमी गॅस ठेवून छान परतून घ्यायची आहे. भाजी जरी जास्त दिसत असेल परंतु शिजल्यावरती भाजी एकदम कमी होते. ज्यांना शेपूची भाजी आवडत नाही अशा प्रकारची रशाची शेपू नक्की बनवून बघा, न आवडणार देखील आवडीने खातील. तर आता इथे छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. शेपूच्या भाजीचं पाणी छान असं सुटतं आणि त्याच पाण्यामध्ये भाजी आपली छान अशी शिजून निघते. तर आता पाणी जरी दिसत नसेल, बघू शकता साईडला पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे आपण भाजी धुतलेली असते ते काही पाणी असतं आणि जे भाजीचं सुद्धा स्वतःचं अंगचं पाणी तयार होतं. तर बघू शकता पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये पाणी न टाकता आपण झाकण ठेवून भाजी शिजवून घेणार आहोत. इथे कमी गॅस ठेवायचा आहे, अजिबात पाणी टाकायचं नाही. भाजी छान अशी तेलामध्येच आपला परतून घ्यायची, पाणी बऱ्यापैकी सुटतं नंतर. तर आता इथे झाकण ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे भाजी छान शिजेल लवकरात लवकर.
भाजी शिजते तोपर्यंत आपण इथे वाटण तयार करून घेणार आहोत. वाटण एकदम सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. तर इथे हिरवी भाजी किंवा हिरवा भाजीपाला असेल त्यासाठी हिरव्या मिरच्याच वापरायच्या, खूप चविष्ट लागतात. इथे दोन छोट्या लसणाच्या कांड्या का मी सोलून घेतलेल्या आहे. मिरची आणि लसूण बारीक करून घेतलेला आहे, त्यामध्ये मीठ देखील टाकलेलं आहे. आता थोडंसं पाणी घालून बारीक वाटण तयार करून घेतलं ते अशा प्रकारे. तर बघू शकता भाजीवरचं झाकण काढून बघितलं, भाजीला छान असं पाणी सुटलेलं आहे. आता या पाण्यामध्ये भाजी आपली छान अशी शिजलेली आहे. यामध्ये आपल्याला जे मिरचीचं वाटण तयार केलेलं आहे ते टाकून घ्यायचं आहे. आपण एक काडी घेऊन असं बघूसुद्धा शकतो की भाजी किती शिजलेली आहे, एकदम मस्त शिजलेली आहे. तर कोवळी होती त्यामुळे छान अशी शिजलेली आहे. आता जे मिरचीचं वाटण तयार केलेलं होतं ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं, छान मिक्स करून घ्यायचं. आता इथे पाणी आपला पूर्णपणे आटून घ्यायचं आहे, त्यासाठी मी इथे फुल गॅस केलेला आहे. आता मिरचीचं पाणीसुद्धा होतं त्यामुळे जास्त पाणी दिसत असेल. आता हे पाणी पूर्णपणे आटवायचं आहे. त्यानंतर आपण शेंगदाण्याचं वाटण तयार करून घेऊयात. इथे मी अर्धी वाटी छोटीशी शेंगदाणे घेतलेले आहे भाजलेले. आता यामध्ये पाणी घालून आपल्याला बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. शेंगदाण्याचा कूट न टाकता अशा प्रकारे शेंगदाणे वाटून टाकले तर भाजी खूपच चविष्ट लागते तर आणि एकसारखी मिळून देखील येते. तर बघू शकता पाणी पूर्णपणे आटलेलं आहे. शेंगदाण्याचं वाटण देखील टाकून घेतलं आणि जेवढी आपल्याला भाजी बनवायची आहे पातळ घट्ट बघून यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. एकदम गावरान पद्धतीने सोपी पद्धत आहे बनवण्याची. आमच्या गावी अशा प्रकारची शेपूची भाजी बनवली जाते. बाजरीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागते. तर इथे अजून पाणी टाकून घेणार आहे कारण यासोबत आपला रस्सा बनवायचा आहे. भाकरीसोबत खायचं म्हटलं तर भाजीचा रस्सा जास्तच पाहिजे असतो. तर इथे आता एवढं मी टाकून घेतलेलं आहे. अजून थोडंसं पाणीची गरज आहे कारण अजून भाजी थोडीशी उकळणार आहे, त्यामुळे पाणी पुन्हा आपलं ही भाजीचा रस्सा तो घट्ट होणार आहे. थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि आता कमी गॅस ठेवून आपल्याला भाजी छान अशी उकळून घ्यायची आहे. भाजी आपली पूर्णपणे शिजलेली आहे. तर बघू शकता साईडने उकळी फुटायला सुरुवात झालेली आहे. जास्त देखील आटवायची नाही, एक पाच सहा मिनटं आपण असंच कमी गॅसवरती ठेवणार आहोत. छान उकळी फुटली, बघू शकता भाजी आपली पूर्णपणे इथे तयार झालेली आहे. आता इथे गॅस कमी करून घ्यायचा. छान शिजलेली आहे, उकळलेली देखील आहे आणि एकदम मस्त चवीची ही भाजी तयार झालेली आहे. चला तर मग प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर एकदम मस्त आणि चविष्ट ही भाजी तयार झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. चला तर मग प्लेटमध्ये भाजी काढून घेऊया आणि मस्त बाजरीच्या गरमागरम कडक भाकरीसोबत कुस्करून खाव्यात, खूपच छान लागते. तुम्ही नक्की बनवून बघा या पद्धतीने आणि कशी वाटली हे सुद्धा मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघू शकता बाजरीची मस्त गरमागरम थोडीशी कडक भाकर इथे बनवलेली आहे आणि बाजरीच्या भाकरीसोबत शेपूची भाजी, कोणताही पालेभाजी जी असते ती छानच लागते. तर इथे मस्त भाजी घेतलेली.
त्यासोबत बाजरीची भाकरी एकदम चविष्ट लागते, मस्त कुस्करून तर अप्रतिम लागते. तर बघू शकता किती छान असा रस्सा झालेला आहे दाटसर, अजिबात पातळ वगैरे झालेला नाही, एकदम मस्त आणि चटपटीत ही भाजी आपली तयार झालेली आहे. चला तर मग प्लेटमध्ये मस्त बाजरीची भाकरी चुरून किंवा कुस्करून अप्रतिम लागते. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.